डोंबिवलीत मराठा समाजाचा गुलाल उधळून जल्लोष. मराठा योद्धा मनोज जरांगे- पाटील यांनी सरकारपुढे ठेवलेल्या बहुतेक मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य करण्याचे आश्वासन दिल्यानंतर राज्यात सर्वत्र मराठा समाजाने विजयी गुलाल उधळत जल्लोष केला. डोंबिवलीतही सकल मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आनंद व्यक्त केला. यावेळी मराठी समाजाने मुख्यमंत्री शिंदे यांचे आभार मानले. तर लक्ष्मण मिसाळ यांनी हा सर्व मराठा समाजाचा विजय असल्याचे सांगितले. तसेच यापुढे जरांगे- पाटील यांच्या विजयी सभेत डोंबिवलीतून 5000 पेक्षा अधिक मराठा समाज सहभागी होतील असा विश्वास व्यक्त केला.
उपोषण होतील ती अतिशय भयंकर होतील. जर आश्वासन तुम्ही चुकीची दिली असेल तर.
याबाबत आरक्षणाबाबत सुद्धा छगन भुजबळांनी सुद्धा काही वक्तव्य केलेले आहेत. आता तुम्हाला विजय मिळालेला आहे, तुम्ही काय सांगाल?
छगन भुजबळांनी आमच्या विरोधात जी वक्तव्य केली असतील तर ते अतिशय चुकीचे आहे. आम्ही त्यांच्या ह्याच्यामध्ये कुठे आम्ही टांग घालत नाही, त्यांनी आमच्या ह्याच्यामध्ये टांग घालू नये. ते नेते असतील ओबीसी समाजाचे आणि टांग गेली तर जरांगे पाटील आणि हा मराठा समाज त्यांना जे काय अद्दल घडवायचे ते आम्ही अद्दल घडवू.
हे सर्व यशाचं श्रेय आम्ही जरांगे पाटील साहेबांना देतो. त्यांनी मागील अनेक दिवसापासून आरक्षणाचा लढा उभा केला आणि असंख्य महाराष्ट्रातले मराठा बांधव एकत्र जमून आणि मोठा संघर्ष दिला आणि 20 तारखेला जेव्हा अंतरवाली सराटीतून मुंबईला मराठा समाज निघाला तर तो कोटीच्या स्वरूपात निघाला आणि सरकारचा ह्या ठिकाणी नाविलाज झाला आणि आमचा 40-50 वर्षापासून जो संघर्ष चालू होता तो जरांगे पाटीलच्या स्वरूपातून आमचा आज विजय प्राप्त झाला.
विजयाची सर्वात मोठी सभा सुद्धा आंतरवालीपेक्षा जास्त मोठी घेणार आहे. याला डोंबिवलीतून किती मराठी समाज तिथून जमा होणार आहे?
ह्या डोंबिवलीना अनेक पहिल्यापासून जे आंदोलनं सुरू झाले इथे मराठा बांधवांनी खूप प्रतिसाद दिला. सकल मराठा समाज डोंबिवलीने हजारोच्या बाईक रॅली काढल्या, मोठ्या मोठ्याले मेळावे घेतले, मोठ्या मोठ्याले आंदोलनं केले. आता जरांगे पाटील साहेबांची पहिली विजयाची सभा असेल तर आमच्या सकल मराठा समाज डोंबिवलीच्या वतीने 5000 मराठा बांधव त्या ठिकाणी जाणार.
जाऊ जय शिवराय. आज आम्हाला खूप आनंद होतोय. आम्ही आज 5 ते 7 वर्ष त्यासाठी संघर्ष लढा देतोय. जरांगे दादांचं आम्हाला खूप खूप कौतुक आहे आणि खूप खूप अभिमान आहे. त्यांनी जे लिडिंग केलं त्याच्या पाठीपाठ सगळा मराठा समाज उभा राहिलाय, तर त्यांच्या कार्याला यश आलंय. आमची खूप अभिमानाची गोष्ट आहे आज.
मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांनी दिलेल्या आश्वासनाबद्दल तुम्ही मुख्यमंत्र्यांना किंवा सरकारला काय सांगाल?
त्यांना सांगू, तुम्ही आश्वासन दिलंय ते पाळा, तुम्ही आश्वासन पाळा आणि ते पाळतीलच अशी अपेक्षा आहे. आणि हा पहिला मुख्यमंत्री आहे तर त्यांनी आमच्या मराठ्यांना न्याय मिळवून दिला आहे, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार.